माझ्या आयुष्यात आलेली व्यक्ती ही चांगली आहे की नाही किंवा माझ्यासाठी योग्य आहे की नाही हे कसं ओळखायचं? हे बेसिक गोष्ट आहे की परिस्थिती बदलते, आर्थिक असो किंवा इतर कुठली असो, परिस्थिती बदलते, माणूस पण बदलतो कालाने. पण जेव्हा व्यक्ती तुमच्या आयुष्यात येत असते तेव्हा ती येताना एक शांतता घेऊन येते, एक स्टेबिलिटी घेऊन येते. ती आयुष्यात आली तुमच्या की तुमच्या आयुष्यात रिलेशनशिप किंवा प्रेम या विषयाला घेऊन किंवा नातं या विषयाला घेऊन कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन राहत नाही, किऑस राहत नाही किंवा दडपण राहत नाही, भीती राहत नाही. खूप कम्फर्टेबल फील करता तुम्ही. आणि कसे मित्र झालात, कसे रिलेशनशिपमध्ये आलात हेही कळणार नाही. अशी व्यक्ती जेव्हा येते ना तेव्हा ती तुमच्या आयुष्यात शांतता घेऊन येते, हे लक्षात ठेवा. त्यामुळं चांगली व्यक्ती या सायन्सनेच येते, बाकी कुठल्या सायन्स नाही आहेत. कन्फ्युजन असेल, काय होतंय कळत नाहीये, कधी असं आहे कधी तसं आहे, असं होतंय, तर मग ड्रॉप it.